बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी संभाजीनगरमधनं समोर येते. छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं औरंगजेबाच्या कबरीला टाळं लावण्याचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्यानंतर प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळराजे आवारे हे खुलताबाद इथे औरंगजेबाच्या कबरीला टाळं लावण्यासाठी मुंबईहून आलेले होते. पोलिसांनी समृद्धी महामार्गावरील अजिंठा इंटरचेंज या ठिकाणी त्यांना रोखलं आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या बाहेर रवानगी केली आहे. दरम्यान प्रशासनानं कबरीच्या सुरक्षेचं कवच आणखी वाढवलेलं असून सध्या कबर परिसरामधील संरक्षक भिंत आणि पाठीमागच्या बाजूला ठोकलेल्या पत्र्यावर आता काटेरी तार सुद्धा लावली आहे. त्यामुळे आतमध्ये कुणीही जाऊ नये याची विशेष खबरदारी घेतली जाते. तर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या वतीनं सरकारला थेट इशारा देण्यात आलेला होता. औरंगजेबाच्या कबरीला टाळं लावण्याचा इशारा त्यांच्यामार्फत देण्यात आला. त्यानंतर प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळाराजे आवारे हे थेट खुलताबादच्या दिशेने रवाना झाले. औरंगजेबाच्या कबरीला टाळं लावण्यासाठी मुंबईवरून ते रवाना झाले, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. समृद्धी महामार्गावरील अजिंठा इंटरचेंज या ठिकाणी त्यांना रोखण्यात आलं. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन, बाळाराजे आवारे हे मुंबईवरून थेट टाळं ठोकण्यासाठी खुलताबाद या ठिकाणी रवाना झाले, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात आली आणि औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरामध्ये सध्या कशी स्थिती आहे?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर औरंगजेबाची कबर काढून फेकण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून हिंदू वादी संघटनेने केली होती आणि अशीच मागणी जी आहे तर बाळराजे आवारे यांच्या संघटनेकडून देखील करण्यात आली होती. त्यांनी यापूर्वीच पोलिसांना एक पत्र दिलं होतं की 23 तारखेला आम्ही खुलताबादमध्ये जाऊन जे आहे तर औरंगजेबची कबर असलेल्या ठिकाणी कुलूप लावू आणि त्यावरून हा त्यांनी सगळा इशारा दिला होता. त्यामुळे पोलीस जे आहे तर काल सकाळपासूनच सगळे अलर्ट मोडवर होते. बाळराजे यांच्यावर विशेष लक्ष ठेवून होते आणि मुंबईहून निघालेले बाळराजे यांना जे आहे तर छत्रपती संभाजीनगर जवळ असलेल्या समृद्धी महामार्गावर अडवण्यात आलं. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील होते, त्यांना देखील थांबवण्यात आलं. पोलिसांनी त्यांना कायदेशीर नोटीस देत तुम्हाला असं करता येणार नाही असं समजावून सांगितलं. सोबतच त्यांना नोटीस देण्यात आली आणि शेवटी त्यांच्या कार्यकर्त्यांसह त्यांना जिल्ह्याच्या बाहेर नेऊन सोडलं. यासोबतच इतर त्यांच्या ज्या इतर जिल्ह्यातून येणारे जे कार्यकर्ते होते नांदेड वगैरे त्या ठिकाणी देखील त्यांना देखील कार्यकर्त्यांना नजरकैदमध्ये ठेवण्यात आलेलं होतं, त्यांना देखील नोटीस देण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे बाळराजे आवारे यांच्या संघटनेकडून जे 23 तारखेला हे कुलूप लावण्याचा कबरीला इशारा देण्यात आला होता, त्यानुसार आता आज देखील जे आहे तर दिवसभर खुलताबादमध्ये तगडा असा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासून पोलिसांच्या वेगवेगळ्या तुकडे जे आहेत तर त्या कबर परिसरात आहेत. गेल्या 2 दिवसापासून आपण बघितलं तर कबर परिसरात जे आहे तर पत्रे लावण्यात आलेले आहेत, त्यावर लोखंडी तारचं जे आहे तर कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. भिंतीवर देखील अशाच पद्धतीने तारेचं कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत कोणीही या कबर परिसरात घुसू नये अशी खबरदारी जी आहे तर पोलिसांकडून घेतली जात आहे. आणि आज जो 23 तारखेचा इशारा देण्यात आला आहे त्या पार्श्वभूमीवर खुलताबादमध्ये कबरीकडे जाणाऱ्या सर्व मार्गांवर जे आहे तर पोलिसांचा विशेष बंदोबस्त असणार आहे. मात्र बाळराजे आवारे यांच्याकडून देखील सांगण्यात आलेलं आहे की आम्ही गनिमी काव्या पद्धतीने जे आहे तर या कबरीला कुलूप ठोकून राहणार आहोत. त्यामुळे पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे आणि त्या आवारे यांना देखील पोलिसांनी जिल्ह्याच्या बाहेर नेऊन सोडलेलं आहे आणि त्यांना नोटीस देखील देण्यात आलेली आहे. ऋतुजा,
निश्चित, त्यामुळे पोलीस सुद्धा आता विशेष खबरदारी घेत आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.